ए, जा बरं माझ्यासाठी पाणी आण.
भिवून पेत जा बरं, ते तसले काम मला सांगत जाऊ नका.
तू असंच करत राहिलीस ना, नाईलाजाने मला दुसरी बायको शोधावी लागेल.
आंघोळ केल्यावर अंडरवेअर सापडते का? म्हणजे दुसरी बायको शोधायची.
रेशमे, तुला 10 वेळेस सांगितलंय, तसे झिंज्यावर बांधू नको.
काय? बस का बस.
आता पुढच्या महिन्यात दिवाळी आहे. कंट्रोल मनावर ठेवू की खाण्यावर?
आता फक्त एक आरती राहिली बायकोची. जय देव जय देव जय माझी बायको हो जय माझी बायको, तू सांगेल ते मी मनापासून ऐकतो.
कौतुक किती करायचं आहे तेवढं करा, पण अपमान विचारपूर्वक करा, कारण अपमान हे असं कर्ज आहे जे प्रत्येक जण संधी आली ना व्याजासह फेडायची तयारी ठेवतोय.
वेळ कोणाचीच चांगली राहत नाही, कारण रडावं त्यांना पण लागतं ज्यांनी दुसऱ्यांना रडवलेलं असतं.
हा, बोला ना.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव धुरपताबाई. धुरपताबाई.
धुरपताबाई?
हा.
बरं बरं बरं. तुम्हाला काय आवडतं खायला?
मला रात्रीचा पांढरा भात सकाळी फोडणी देऊन कांदा मिरची टाकून अशी फोडणी देऊन ते लय आवडतो.
तुमचं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण MBBS.
अरे बा, माझ्यापेक्षा जास्त शिकलात तुम्ही मग.
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
हां.
MBBS म्हणजे म्हैस बांधता बांधता सुटली.
चालेल तुला?
आवडेल मला.
पहिले मला कोणीच ओळखत नव्हतं. नंतर मी इंस्टाग्रामवर रील बनवणं चालू केलं. त्यानंतर पण कोणीच ओळखत नाही.
जेव्हा माझं माझ्या नवऱ्यासोबत भांडण होतंय तेव्हा पक्का विचार करते, ह्यांच्यासोबत अजिबात बोलणार नाही. पण परत मनात विचार येते, ह्यांच्यासोबत नाही बोलली तर मग भांडण कोणासोबत करायचं?
बाबू.
अहो बोला की.
कधी कधी नवऱ्याशी भांडणाचा एक फायदा होतो, तो रागात कोणतंच काम सांगत नाही.
एक वेळ अशी होती की नवरा बायको एकमेकांची हिंमत वाढवायचे, आता एकमेकांचं बीपी वाढवतात.
तुम्हाला माहित आहे का, प्रेम म्हणजे ना बसमधून प्रवास केल्यासारखं असते आणि लग्न म्हणजे विमानातून प्रवास केल्यासारखं असते. एखाद्या वेळेस आपल्याला वैताग आला तर आपण बसमधून उतरताव तर, पण विमानामधून अजिबात जमत नाही.
विकासाच्या नावावरती गावातले लोक पुण्यात चाललेत, तिकडे जाऊन ते पिण्यात चाललेत आणि इकडे राहिलेले तंबाखू आणि चुन्यात चालले.